नमस्कार मित्रांनो, अजितदादा महायुतीला धक्का देण्याच्या तयारीत काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले. दिवाळीनंतर कोणत्याही क्षणी या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. हीच बाब लक्षात घेत राजकीय पक्ष कामाला लागला आहे. पदाधिकाऱ्यांकडून जोमात तयारी केली जात आहे. काही ठिकाणी तर नेते पदाधिकारी स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. असं असताना आता उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीला पहिला दणका देण्याच्या तयारीत आहेत. पुण्यात त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचा आदेश दिला आहे. राज्यात मुंबई महानगरपालिकेचे पुणे महानगरपालिका ही तेवढीच महत्त्वाची आहे. ही पालिका अजित पवार यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. एका अर्थाने पूर्ण पालिका अजितदादांसाठी प्रतिष्ठेचा विषय आहे. त्यामुळे ही निवडणूक जिंकण्यासाठी आतापासूनच तयारीला लागले आहेत. पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सूचना देण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. अशात एका बैठकीत अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आदेशामुळे सर्वांच्या भुवया उचलल्या आहेत. पुणे दौऱ्यावर असताना अजित पवार यांनी माजी नगरसेवक तसेच पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला आहे. पुणे पालिका हद्दीत प्रभागाची रचना भाजप शिंदे यांच्या शिवसेनेला पूरक ठरेल अशी करण्यात आलेले आरोप अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांकडून केला जात आहेत. याचबाबत अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. प्रभाग रचनेला आव्हान देण्यासाठी आपण न्यायालयात जाणार नाहीत, कोणतीही तक्रार न करता निवडणुकीच्या कामाला लागा असा आदेशही अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला आहे. तसेच पुणे पालिकेची निवडणूक महायुती म्हणून लढवली जाणार की अजितदादा स्वबळाचा नारा देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याच बैठकीत अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आणखी एका आदेशामुळे सर्वांच्या भुवया उचलल्या आहेत. पदाधिकाऱ्यांनी सर्व जागांसाठी तयारी करावी असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे अजित पवार यांनी स्वबळाची निवडणूक लढवण्यासाठीही कार्यकर्त्यांना तयार राहावे असा संदेश एक प्रकारचा दिल्याने बोललं जात आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.